हा नमस्कार मित्रांनो, हे बघा ब्लॅक मध्ये आहेत, व्हाईट आईज, लांब कानाच्या पाठी आहेत. दोन्ही पण पाठी मित्रांनो लागवडी योग्य आहेत, दोन दोन दात, छान अशा पाठी आहेत मित्रांनो. हे बघा हाईट वगैरे छान अशा पाठी आहेत, दोन्ही पण द्यायला आहेत.
और मैं तो ना किधर बाकरी खोलवा जाऊं।
बोलतो चुप. हे बघा मित्रांनो, व्हाईट मध्ये बीटल टॉप क्वालिटीची आणि मार्बल शिंग आहेत मित्रांनो याचे. बघा व्हाईट आईज मध्ये छान अशी पाठ आहे. ही पण एक ब्लॅक मध्ये आणि मोरकानी, ही पण पाठ छान आहे. अशा दोन्ही पण ह्या दोन दोन दातावर आहेत, ह्या पण दोन्ही द्यायला आहे मित्रांनो. धन्यवाद.
छोड़
नागरा आहे ना,
लो.
लाल लोहा नागरा. ही एक लोहा कलर मध्ये नागरा टाईप, ही एक ब्लॅक मध्ये, या पण दोन दोन दातावरती लागवड योग्य पाठी मित्रांनो.
कोई कत्तर नहीं कोई।
ही आता नवीन आपली नवीन पाठींची खरेदी, छान अशा पाठी आहेत. व्हाईट आहे, नागरा आहे, मोरकानी, कानाची लेंथ बघा, छान अशा पाठी आहेत, लागवड योग्य आहेत. हो का, ही व्हाईट मध्ये छान अशा पाठी आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचा बच्चा आहे, लांब कानामध्ये, माथा वगैरे छान आहे, व्हाईट आईज मध्ये दाबलेली शिंक आहेत. बघा, उंच माथेचा बच्चा आहे, आता एक 3.5 महिन्याचा बच्चा आहे. तर असे बच्चे मित्रांनो आपल्याकडे 7-7 हजार रुपयाला मिळून जातील. ज्या कोणा मित्रांना पाहिजे, जास्त क्वांटिटी असेल तर मी याच्यात अजून कमी करेल.